आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे लोकप्रतिनिधींच्या राजेशाही थाटाची. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समितीचे अध्यक्ष आणि संसद सदस्य यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मुंबईत काल समारोप झाला. या समारोपाच्या निमित्तानं सदस्य आणि अध्यक्षांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती आणि यावेळी त्यांच्यासाठी चांदीच्या ताटातून पंचपक्वानांची सोय करण्यात आली होती. एका थाळीचं भाडं होतं 550 रुपये, तर भोजन होतं 4000 रुपयांचं. म्हणजेच एका खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर राज्य विधिमंडळानं तब्बल 4500 रुपये खर्च केलेले आहेत. त्यामुळे ही जनतेच्या पैशांची बेधुंद उधळपट्टी असल्याचं म्हणत विरोधकांनी या मुद्द्यावरून टीका केली आहे. आमदार खासदारांसाठी नेमका राजेशाही थाट कसा होता आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चांदीचं ताट आणि 4 चांदीच्या वाट्या असा हा सेट होता, ज्यामध्ये जेवण वाढण्यात आलं. 2 चांदीचे चमचे आणि चांदीचा ग्लास सुद्धा त्यासोबत होता. मेन्यू काय होता पहा. सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, बटाट्याची सुकी भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ, मटण बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी, याशिवाय घावणे आणि पुरी, साधा भात आणि मालवणी चिकन, चिकन खिमा पॅटीस आणि आमटी असा सुद्धा मेन्यू होता. पुरणपोळी आणि पापड याचा सुद्धा या भोजनामध्ये समावेश होता. कोशिंबीर, बादशाह फालुदा याचाही यामध्ये समावेश होता. चपाती आणि दहीवडा हे सुद्धा भोजनामध्ये समाविष्ट होतं. तर नेत्यांचा हा राजेशाही अंदाज कसा होता पहा. चांदीच्या ताटाचे एका दिवसाचं भाडं होतं 550 रुपये. कार्यक्रमाचे एकूण दिवस होते 2. एका ताटामागे प्रत्येक जेवणासाठी 4000 रुपये, म्हणजे एका व्यक्तीमागे तब्बल 4500 रुपये इतका खर्च आणि एकूण अतिथींची संख्या होती 600 इतकी. त्यामुळे खर्चाचा अंदाज आपण घेऊ शकतो. अध्यक्ष आणि सदस्यांची संख्या होती 250, अधिकाऱ्यांची संख्या होती 350 आणि जेवणासाठी फक्त 2 दिवसांचा खर्च हा 54 लाख इतका आला. ताज पॅलेस आणि ट्रायडंट हॉटेलमध्ये राहण्याची सोय या प्रतिनिधींची करण्यात आली होती. Vidhimandal परिसरात मखमली कपड्याचे एसी मंडप सुद्धा उभारण्यात आले होते. एसी मंडपात विविध प्रकारची झुंबरं सुद्धा होती. सदस्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई दर्शनाचंही विशेष नियोजन यामध्ये करण्यात आलं होतं. त्यामुळे हा सगळा खर्च नेमका कशासाठी असा सवाल केला जातोय. अंदाज समितीच्या या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं आणि या नियोजनावर आता टीका केली जाते. दरम्यान सदस्यांसाठी राजेशाही थाट केल्यानंतर विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. राज्यनिधीची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय.
चैनबाजीची चटक लागली. खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
हा भंकसपणा सरकार का करतो आहे हे आम्हाला कळत नाही, जे राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. आणि अशा स्थितीमध्ये चांदीच्या ताटात 4,500 रुपयाचं प्लेट, 550 रुपये चांदीच्या ताटाचं भाडं, म्हणजे 5,000 रुपये ची थाळी काय खाला असं की देण्याची गरज पडली. यामध्ये थोडी तरी शेतकऱ्याप्रती, गरिबांच्या प्रती जोराचा कणव दाखवली असती तर जनता तुमच्या पाठीवर आशीर्वादाची थाप दिली असती.
का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे 6 महिन्यापासून देत नाही आहे, MRGSमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे 24 तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना 8 महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही असं म्हणतं. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही. आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण 4,000चं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे.
तर विरोधकांनी केलेल्या या टीकेनंतर अखेर Vidhimandal कार्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. Vidhimandal परिषदेत जेवणासाठी वापरलेली ताटं ही चांदीची नव्हती, तर व्हाईट मेटलपासून बनवलेली आर्टिफिशियल ताटं असल्याचं स्पष्टीकरण विधिमंडळाकडून देण्यात आलंय. तसंच जेवणाचे दरही निम्म्याहून कमी असल्याचा दावाही यावेळी करण्यात आलाय. मात्र अधिकृत प्रतिक्रिया देण्यास मात्र नकार देण्यात आलाय.